करणार आहोत हरभरा भाजीपासून एक नवीन रेसिपी. आणि ही हरभरा डाळ मी इथे एक वाटी घेतलेली, तर तुम्ही बघू शकता, कारण ती आपण जेव्हा भिजू घालणार आहोत तेव्हा ती डबल नव्हती, त्याच्यामुळे इथे मी एक वाटीला पण कमी घेतलेली, कारण इथे मी तिघांसाठीच ही रेसिपी करणार आहे. त्याच्यामुळे इथे आपल्याला आपल्या इथे किती व्यक्ती त्यानुसार इथे आपल्याला ही मेजरमेंट घ्यायची आहे. तर आता ही डाळ आपण इथे 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण केमिकल वगैरे असतात, त्याच्यामुळे मी ते स्वच्छ धुवून घेते. ही माझी घरची डाळ तरी पण मी ते हिला स्वच्छ धुवून घेणार आहे 2-3 पाण्याने. तर हिला आपण आता 2-3 पाण्याने छानपैकी स्वच्छ धुवून घेऊ. तर इथे मी 2-3 पाण्याने हरभऱ्याच्या डाळीला स्वच्छ धुवून घेतलेले. आपल्याला ही कमीत कमी 4 ते 5 तास भिजत घालायची आहे. तर ही आता मी 5 तास भिजत घालणार, याच्यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. तर इथे आपल्या डाळीला 4 ते 5 घंटे झालेले. तर या डाळीमधले सर्व पाणी आपण आता इथून काढून टाकणार आहोत. इथे आपल्याला पाणी बिलकुल ठेवायचं नाही. आता मी इथले सर्व पाणी काढून घेते आणि डाळ अगदी कोरडी करून घेणार आहे मी. तर मी डाळ इथे एका चाळणीमध्ये काढून घेतली. याच्यामधलं आता आपण सर्व पाणी निथरेपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये मी धनिया टाकून घेते, थोडेसे जिरे आणि शोप टाकून घ्यायची आणि आपण याच्यात काळी मिरी ॲड करणार आहोत, 2-3 काळी मिरी. आता हे आपण याला आबडधोबड वाटण करून घेणार आहोत. याचे मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरला बारीक करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता आपल्याला हे आबडधोबडच वाटण करून घ्यायचं आहे याचं. आता याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ टाकून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर यातली आपल्याला 80% डाळ बारीक करायची आणि 20% डाळ आपल्याला ही तशीच ठेवायची. तर इथली 80% डाळ आपण बारीक करून घेणार आहोत. इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा आणि ही डाळ आपण तशीच बारीक करून घेणार आहोत. आता मी इथे टाकून घेते सर्व डाळ, म्हणजे 80% डाळ टाकणार, 20% डाळ आपण तशीच ठेवूया. तर इथे मी टाकून घेणार आहे 4-5 लसणाच्या पाकळ्या, विलायची आहे, सॉरी, इथे अद्रक टाकून घ्यायची आपल्याला आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची. इथे हिरवी मिरची मी थोडी जास्त वापरणार आहे, कारण हिरव्या मिरचीने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे ते हिरवी मिरची थोडी आपल्या आवडेल त्या प्रमाणात टाकायची. जर तुम्हाला आवडत नसेल तर इथे कमी पण वापरले तरी चालेल, पण मी इथे कमी तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे. तर आता इथे आपण सर्व हे छानपैकी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून, अगदी बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. तर चला आपण आता याला बारीक करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता मी ते अगदी बारीक वाटण करून घेतलेले आहे आणि इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा काम नाही, कारण आपली डाळ ही भिजली त्याच्यामध्ये ओलावा असतो. तर आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊ. घेतलेले याच्यामध्ये आपण आता सर्व डाळ टाकून घेणार आहोत बारीक केलेली, आणि पाणी टाकलं नाही त्याच्यामध्ये एकदम बारीक झालेली आहे अगदी. तर इथे आपण आता सर्व टाकून खूप छान सुगंध येत आहे.
आता सर्व डाळ मी इथे टाकून घेतलेले. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत अख्खी डाळ आणि याच्यामध्ये आपण हे केलेलं परत याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे भरपूर प्रमाणात कट केलेला कांदा, मी इथे 2 कांद्याचा समावेश केलेला आहे. आणि इथे परत आपण टाकणार आहोत कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. खूप टेस्ट खूप छान लागते. तुम्ही जर माझी रेसिपी फॉलो केली तर व्हिडिओ फक्त कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. इथे मी टाकून घेणार आहे हिंग आणि 1 चम्मच तांदूळाचं पीठ. इथे आपल्याला जास्त तांदूळाच्या पिठाचा वापर करायचा नाही, कारण टेस्ट बदलते, त्याच्यामुळे इथे अगदी 1 चम्मचच इथे आपल्याला तांदूळाचं पीठ वापरायचं आहे. आणि इथे आपण टाकून घेणार आहोत चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून घेऊन हे आपण इथे छानपैकी मिक्स करणार आहोत. इथे आपल्याला पाण्याचा वापर करायचा काम नाही बिलकुल. आणि तुम्हाला असं जर वाटत असेल की तुमचं बॅटर खूप पातळ होतं तर तुम्ही इथे एखादा चम्मच तांदूळाचं पीठ ॲड करू शकताय. तुम्ही बघू शकताय माझं खूप छान झालेलं आहे, पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. तर तुम्ही याच पद्धतीने करून बघा. आता आपण इथे तुम्ही बघू शकता याची खूप छान आपल्या हातामध्ये येते. तर इथे झाले, याच्यामध्ये मी आता कडकडीत इथे तेलाचा वापर करणार आहे. 1 चम्मच आपण इथे तेल टाकून घेऊ. चम्मच कडकडीत तेल टाकून घेणार आहे. आता आपण याला छानपैकी परत इथे मिक्स करून घेऊ. आता हे आपले छानपैकी ते मिक्स झालेलं आहे. तर इथे आपण आता छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत आणि आपण याचे छानपैकी इथे ओडे करून घेणार आहोत. बघू शकताय तुम्ही, आपल्याला इथे चापट वडे करून घ्यायचे. आणि मी एका साईडने तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा, खूप छान टेस्ट लागते. तर आता आपण या साईडने तेल ठेवलं, त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. इथे तेल गरम असेल तरच इथं वडे टाकून घ्यायचे आपल्याला, कारण ते खाली चिपकून राहतात, त्याच्यामुळे ते तेल छानपैकी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी 2 मिनिटांसाठी या वड्याला हात लावून घेणार नाही, तोपर्यंत मी आता परत दुसरा वडा करून घेते. तर इथे 2 मिनटं झाल्यानंतर परत आपण इकडे एका साईडने याला बघू शकताय तुम्ही, 2 मिनटापर्यंत आपल्याला हात लावायचा नाही. आता दुसरी बाजू पण आपण छानपैकी इथे तळून घेणार आहोत. याला छानपैकी सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय की छानपैकी इथे कलर आलेला आहे आपल्या वड्याला. आता इथे मी सर्व वडे तळून घेणार आहे. आणि कर्नाटकमध्ये सगळ्यात प्रसिद्ध म्हणजे हरभरा डाळीचा हा वडा आहे, तिथे खूप जास्त प्रमाणात केला जातो. आणि हे वडे आपण एखाद्या चटणीसोबत, सॉससोबत, कशासोबत पण खाऊ शकता, तुम्ही चहासोबत पण खाऊ शकता, कारण टेस्ट खूप छान लागते. तर आता इथे मी सर्व करून घेणार आहे. मी इथे तुम्ही बघू शकता हे सर्व वडे करून घेतलेले आणि अगदी कमी तेलकट होतं, त्याला आपला तेल पण खूप जास्त लागत नाही. आणि जी आपण अख्खी डाळ ठेवले तुम्ही बघू शकताय ती पण खूप छान तळून तयार झालेली आहे. आणि यांनी काय होते, टेस्ट खूप छान लागते. त्याच्यामुळे इथे आपण अख्ख्या डाळीचे थोडे 20% ते आपण वापर केलेला आहे. तर तुम्ही हे कधी पण करू शकता, मुलांच्यासाठी, टिफिनसाठी, जर तुमच्याकडे किट्टी पार्टी असेल तेव्हा पण करू शकता. आणि अगदी खमंग खुसखुशीत होता, तुम्ही बघू शकताय. आणि अगदी कमी वेळेत होती आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हां, तुमच्या फ्रेंडला, नातेवाईकांना शेअर करा.